भारत बघण्यासाठी येणाऱ्या लोकांची पहिली पसंती ताजमहाल होती. मात्र आता भारत भ्रमणासाठी येणारे लोक अयोध्येला येऊ इच्छित आहेत. दुसऱ्या स्थानावर काशी विश्वनाथ आणि तिसऱ्या स्थानावर ताजमहाल आहे. हेच व्हायला हवे होते आणि हेच झाले, असे प्रसिद्ध गायक अनुप जलोटा यांनी म्हटले आहे. अनुप जलोटा आज प्रभू रामचंद्रांची नगरी असलेल्या अयोध्येत आले होते. त्यांनी येथे रामलल्लांचे दर्शन घेतले. जलोटा म्हणाले, माझ्यासोबत जगातील वेगवेगळ्या देशातील 45 लोक आले आहेत. हे लोक रामलल्लांचे दर्शन करण्यासाठी बऱ्याच दिवसांपासून फोन करत होते. रामलल्लांचे दर्शन घेण्यासाठी हे सर्वच जण उत्सुक आहेत. यात प्रामुख्याने दक्षिण आफ्रिका, इंग्लंड, थायलंड याच्यासह अनेक देशांचे लोक आहेत. यावेळी अयोध्या आणि देशाच्या विकासासंदर्भात पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांना राम लक्ष्मणाची जोडी म्हणत त्यांनी केलेल्या कामाचेही जलोटा यांनी कौतुक केले. ते म्हणाले, देशातील अर्धे लोक मोफत रेशनचा लाभ घेत आहेत, चांगल्या व्यवस्था आहेत, त्यामुळे आगामी निवडणुकीत मोदी सरकार नक्कीच 400च्याही पुढे जाईल. यावेळी जलोटा यांनी आणखी एक मोठे विधान केले. ते म्हणाले, जेव्हा देशात चांगला विकास होईल, चांगल्या सुविधा निर्माण होतील, तेव्हा आगामी निवडणुकीवरही याचा परिणाम बघायला मिळेल. मोठ्या प्रमाणावर मुस्लिमही असे आहेत जे भाजपला मतदान करतील आणि मुस्लिम समाजाचे लोकही भाजपच्या समर्थनार्थ समोर आल्यानंतर राहिलेच काय?
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.